ची दखल घेऊन आपल्या भेटीसाठी आलेले होते. त्या सिनेट सदस्यांनी कुलगुरूंकडे आपल्यावरील दाखल गुन्हे मागे घ्या अशा प्रकारची मागणी केली होती, परंतु या
ठीक आहे, चालेल. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरे हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो. कितना दम है दमन में तेरे,
देखा है और देखेंगे.
अरे कितना दम है दमन में तेरे,
देखा है और देखेंगे.
अरे कितनी जगह जेल में तेरे,
देखा है और देखेंगे.
अरे लाठी गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे.
अरे लाठी गोली
फिर भी आगे जाएंगे.
अरे जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
हे संघीय अमृतकरचं करायचं काय?
के हथियारों से चप्पा चप्पा गूंज उठेगा के नारों से. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. ले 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 अत्याचार, ले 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 भ्रष्टाचार.
अरे हिटलर बिटलर नहीं चला तो अमृतकर फुलारी नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे हिटलर बिटलर नहीं चला तो अमृतकर फुलारी नहीं चलेगा,
नहीं चलेगा.
अरे विद्यापीठ आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे लय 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 अत्याचार,
लय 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 भ्रष्टाचार.
अरे लय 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 अत्याचार,
लय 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 भ्रष्टाचार.
या भ्रष्ट अमृतकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या भ्रष्ट अमृतकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
अरे हम अपना अधिकार.
मरेगा. जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा. अरे दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे ताना को जूते मारो सालों को. अरे जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा. अरे जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा. अरे हिटलर विटलर नहीं चला तो मोदी शाह नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. जय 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 भीम. अरे होश में आके काम करो, काम करो, काम करो. अरे होश में आके काम करो, काम करो, काम करो. अरे संघ के दलाल नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे विद्यापीठ प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. संघीय कुलगुरु होश में आओ, होश में आओ, होश में आओ. कुलगुरु.
संघी कुलगुरू मुर्दाबाद.
फेब्रुवारी रोजी विश्व हिंदू बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या काही लोकांनी या विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने असणाऱ्या विद्यापीठात येऊन अत्यंत माधुर्यपणाने इथं धुडगूस घातलेला होता. इथं लाट्या काटा आणि शस्त्र घेऊन, तलवारीसारखं शस्त्र घेऊन त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांवर दहशत मारण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात सर्व विद्यार्थी संघटनांनी आंदोलन केलं असता विद्यापीठ प्रशासनाने अत्यंत जुलमी पद्धतीने आमच्यावर कुलसचिवाच्या माध्यमातून गुन्हे दाखल केले आणि जे गुंड या ठिकाणी आले होते त्यांच्याकडे एक कंट्रॅक्टिव्ह सुरक्षा रक्षकाच्या वतीनं गुन्हे दाखल केलेले आहे. ही कुठेतरी लोकशाहीची हत्या होती. ज्या सिनियर सदस्यांनी, आधी सभा सदस्यांनी आमच्यासाठी आमच्यावरचे गुन्हे परत घ्या म्हणून विद्यापीठाला मागणी केली असता त्यांना कारणं दाखवा नोटीस काढली. म्हणजे इथला विजय फुलारी नावाचा कुलगुरू हा हुकुमशाह असल्यासारखा वागतोय, RSSचा तो चमचा असल्यासारखा या ठिकाणी वर्तन करतोय. आणि ज्या प्रशांत अमृतकर कुलसचिवावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप होते, 20,000 रुपये विद्यार्थ्यांना लाच मागितली व्हायवासाठी म्हणून ज्याला सस्पेंड करण्यात आलं होतं, त्यांनी सूड पद्धतीनं त्याचा सूड उगवण्यासाठी आमच्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. आमची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे की आधी सभा सदस्यावर केलेली कारणं दाखवा नोटीस त्वरित परत घ्या, प्रशांत अमृतकर याची हकालपट्टी करा आणि या ठिकाणी विद्यापीठ कायद्याचं राज्य या ठिकाणी राहिलं पाहिजे, लोकशाही अबाधित राहिलं पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन कायम करणार आहोत.
आंदोलन आहे, काय सांगाल?
मागच्या 14 फेब्रुवारी रोजी पूर्ण देशभरामध्ये व्हॅलेंटाईन डे साजरा केला जात होता, प्रेमी युगलांचा दिवस म्हणून. त्यावेळेस विद्यापीठामध्ये बजरंग दल RSSचे काही टोळके तलवारी काट्या घेऊन विद्यापीठात घुसले आणि आमच्या रिडिंगसमोर अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अंगावरती चढून गेले. आम्ही कार्यकर्त्यांनी त्यांना विद्यार्थ्यांना सोडवलं आणि कुलगुरूंकडे अशी मागणी केली की यांच्यावरती कारवाई करा. तर कुलगुरू आणि विद्यापीठ प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई केली नाही. जी सिक्युरिटी व्यवस्था आहे ती प्रायव्हेट आहे, या सिक्युरिटीने त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सिक्युरिटी कोर्टामध्ये टिकत नाहीत. आमचं म्हणणं होतं विद्यापीठ प्रशासनाने कारवाई करावी, मात्र विद्यापीठ प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करायची सोडून आमच्यावर केलेली आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की विद्यापीठाची जी सर्व सिक्युरिटी आहे हिला कडक केलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांचे गुन्हे वापस घेतले पाहिजे. यासाठी आज आम्ही आंदोलन करत आहोत. विद्यापीठ प्रशासनाने एक पत्र काढले की विद्यापीठामध्ये कसल्याही प्रकारचे आंदोलन मोर्चे झाले नाही पाहिजे. आमचं म्हणणं आहे की देशाच्या पार्लमेंटवरती विधानसभेवरती जर आंदोलन होऊ शकतं तर इथं का नाही?
गुणरत्न.